मित्रांनो, आता आम्ही उतरलोय पनवेलला आणि आता आम्ही जातोय परत त्या ट्रेनमध्ये. तुम्हाला सांगतो काय सीन झाला. बघा, हे सगळं <clears throat> आम्ही, मी आणि पया दादा दोघांनी भरून ठेवलं ते गोणीमध्ये. भात आहे याच्यामध्ये, ई देखो भात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी खूप खुश आहे कारण भरपूर महिन्याने मला गावी जायला भेटतंय. लास्ट मी गेलेलो होतो गणपतीला, त्याच्यानंतर गेलोच नाही. दोन तीन महिन्याने मी गावी जातच असतो. मी आणि माझ्या काका आहेत सोबत, ते म्हणजे जातच असतो. ते काका तर पंढरपूरला गेलेले, तिथून ते डायरेक्ट गावी गेले आहेत. माझ्यासोबत आहे पया दादा, तो तुम्ही आधीच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझ्या मोठ्या काकांचा मुलगा. तर तो येणार आहे जोगेश्वरीवरून आणि मी जाणार आहे नालासोपारावरून. वसईवरून आमची ट्रेन आहे आज रात्री. गावी कशासाठी जातो हे सांगितलंच नाही. Tipar आहे, सगळ्यांनाच माहिती असेल की कोकणात काही गावांमध्ये Tipar हा सण उत्सव साजरा केला जातो. तसाच आमच्या गावी पण Tipar आहे, त्यासाठी जातोय गावी. माझे मोठे काका पण आहेत, मला वाटतं त्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हां, सॉरी, उद्या ते उद्या उद्या बसणार आहे. मी आणि प्रयागदादा आज, आणि एक काका तर ऑलरेडी गावी गेलेले आहे. मित्रांनो, फायनली ट्रेनमध्ये चढलो. ट्रेनमध्ये चढताना व्हिडिओ वगैरे काही काढताना आला, गर्दी होती. आणि बघा, सोबत आहे आपला पया दादा. काय भाई, ब्लॉग बनवायला नेत नाही. अरे जा. मित्रांनो, आता गावी जायला निघालोय, म्हणजे ट्रेनमध्ये. काही गडबडीत मला व्हिडिओ वगैरे काढता नाही आले आणि एक सीन झालाय. मित्रांनो, आता आम्ही उतरलोय पनवेलला आणि आता आम्ही जातोय परत त्या ट्रेनमध्ये. तुम्हाला सांगतो काय सीन झाला. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, पनवेलला आम्ही उतरलो. उतरलो म्हणजे सीन काय झाला तुम्हाला सांगतो. आम्हाला तिकीट पाहिजे होती वसईपासून, पण वसईपासून पयादादाने खूप ट्राय केली पण भेटली नाही. त्याने पनवेल टाकलं तर पनवेल टू रत्नागिरी आम्हाला तिकीट भेटली. मग त्याने काढल्या दोन तिकिटी. आमची तिकीट होती त्या डब्यामध्येच चढलो. पण नंतर TC आला आणि बोलला की जनरलमध्ये जावा. आम्ही जनरलची तिकीट काढली होती दोघांनी. मग जनरलच्या गेटवर आम्ही दोघं थांबलेलो. तुम्ही बघितलं असेल, ती क्लिप पण टाकली आहे मी शूट केलेली. मग नंतर आम्ही पनवेलला उतरलो आणि परत जिथे आमची सीट होती तिकडे जाऊन झोपलो. आणि रात्री ब्लॉगसाठी पण काय शूट करता आलं नाही, कारण वातावरण खूप थंड होतं. मग झोपलो तर डायरेक्ट मी रत्नागिरी आल्यावर उठलो आणि नंतर धावपळ झाली, म्हणजे सीझन पण नाही आताचा. मग गाड्यां वगैरेसाठी रिक्षासाठी बाहेर आलो विलवडेला. थोडी धावपळ झाली म्हणून शूट करता आलं नाही. घरी आलो सकाळी 10च्या आसपास आम्ही आलो, नाश्ता वगैरे केला, परत थोडं काम पण होतं करायचं भाताचं, ते केलं आणि झोपलो. ते संध्याकाळी उठून आंघोळ करून फ्रेश वगैरे झालो आणि आता जातो परत घरी. आई काका वगैरे आहेत, जेवण बनवतात. मी आणि दादा आलेलो इकडे हेळ्याजवळ. ह्या बघा, आणि खाली भजन चालू झालं भाई, तर बघू भजनाला पण जातो आम्ही, नंतर घरी जाऊ. बघा हे सगळं <clears throat> आम्ही, मी आणि पया दादा दोघांनी भरून ठेवलं ते गोणीमध्ये. भात आहे याच्यामध्ये, ई देखो भात. व्हिडिओ काढू काय भारतीय केला दाखवू काय? आणि काका जेवण बनवतात आज. दिस is call आजी आई.
काय बाई बनवतोय जेवण.
बाबा असेच पडलेत आता, थोडं गार वातावरण आहे. तर बघू उद्या आमच्या गावचा Tipar आहे, उद्याचा मी तो वेगळा Vlog बनवेन. आणि उद्या दिवसभरात काय दाखवता आलं तर मी ह्याच Vlogमध्ये दाखवेन. डायरेक्ट आता उद्या भेटूया.